म्हणजे रावेर तालुक्याहून आलेलो आहे. राजू भाऊचं नाव आमच्याकडे कानावर आलं, आम्ही त्यांच्या नावावर तो इथे आले आणि त्यांनी आमची सर्व सोय केली, जेवणाची, नाश्त्याची, हे आम्हाला ट्रीटमेंट सर्व डॉक्टरांकडून कमीत कमी करावून दिली आणि आमचे रिपोर्ट घ्यायला पण आम्हाला सोबत घेऊन गेले, नेवाण केली आमची सगळी. म्हणून आम्ही शिवसेनेचे आणि उद्धव ठाकरेंचे सगळे आभार करतो. धन्यवाद.
कुठून आले होते तुम्ही आणि काय काय झालं होतं तुम्हाला?
रावेर तालुक्याहून आले आम्ही. आम्हाला दातामध्ये तोंडामध्ये जखम झाली होती. त्यामुळे राजू भाऊचं नाव ऐकून आम्ही राजू भाऊने आम्हाला बोलवलं गेलं इकडे. आम्ही त्यांच्या भरोशी इकडे आले, आमचं कोणी नाही इकडे.
राजू भाऊने जे तुम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
बिलकुल एकदम परफेक्ट आणि धन्यवाद त्यांचा. त्यांचे आभार.
काय सांगा.
आमचे इथे कोणी नातेवाईक नाही आहे. आम्ही ह्या राजू भाऊच्या याच्याने इथं आलो आहे. आम्ही रावेर तालुक्यातले आहे, अं, सावखेडा गावातले. आम्ही ह्या राजू भाऊचे धन्यवाद मानतो आणि इथे आल्यावर.
हं. राजे भाऊने सांगितले तर इथं पेशंट आले. हं.
काय झालं होतं तुमच्या पेशंटला?
अं, गाठी झाल्या का.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही माजलगाव.
मांजनगावचे.
मग
आणि आता काय झालं होतं तुमच्या पेशंटला?
गाठी.
राजू भाऊचा कसा संपर्क झाला तुमचा संपर्क?
स ते फोटोवर झाले जणू त्याच्यावरच, फोनावरच.
हा हा.
फोनावर.
हा, फोनावरच नंबर.
तो काय मग राजू भाऊने काय सहकार्य केलं तुमचं?
मी काय सहकार्य केलं तुला इथं? मदत केली का तुला?
इथे मदत मदत हं, मदत मदत हं.
हा, का मदत केली? कोणती मदत केली?
हो, सरीच केली, पोटाची केली, सरीच केली, राहण्याची केली, सरीच मदत केली. हं.
आता तुम्ही तुमच्या राजूभाऊ बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नादर नादर काम करते तर.
चांगलं काम.
हं, नादर. आणि पुन्हा आणि एखादा मा एक माणूस घेऊन यायचं इथं यायच्या याच्यावर.
हा.
हं. आणि हं, मदत हो.
राजूभाऊ म्हणजे ते चांगलं काम करतात.
नाही आई, मी तुला मदत केली तर अं, कसं वाटलं तुला?
हो,
मी हा, काही तुला घरच्यासारखंच जीव लावला ना?
नादर वाटलं. हं, नादर वाटलं. हं, घरच्या वाणीच. हं.
काही अडचण कमी पडून दिली का?
काहीच नाही, काहीच नाही.
हा हा, आहे की नाही?
नाही.
तर तुम्ही बी उद्धव साहेबाकडे लक्ष द्यायचं. आमचे उद्धव साहेब आहे बरं.
हो, बरं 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 हो साहेब.
हा, उद्धव साहेबाच्या आशीर्वादाने मी इथं संभाजीनगरला काम करतो.
बरं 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 बरं.
आता तुम्ही चारशे किलोमीटर राहता, पण माझं नाव तुमच्या गावाकडे आहे, याचा मला अभिमान आहे.
हं. बरं.
बरोबर आहे की नाही?
बरं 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 नादर आहे हो.
हा, असाच आशीर्वाद आमच्या पाठीसंग राहून द्या.
हं, हं.
आम्ही असं काम करू बस, आहे का नाही?
बरं बरं हो.
तुम्ही कामाला खुश आहे ना? मी केलेलं आहे.
खुश खुश खुश.
आशीर्वाद द्या मला.
आशीर्वाद हो तुम्हाला, तर आम्ही तर नाव घेतोच ना, आशीर्वाद हो.
हा हा हा.
बाई, आशीर्वाद हो.
कुठून कुठून आले तुम्ही?
बिडकीन बिडकीन.
बिडकीनमधून. आता राजूभाऊ सोबत तुमचं म्हणजे कसा कॉन्टॅक्ट झाला? राजूभाऊचा नंबर वंबर कसा भेटला आणि राजूभाऊने काय सहकार्य केलं तुमचं?
अं, त्यांनी सहकार्य केलं. आम्ही बिडकीनवरून आले. आता माझी तब्येत ठीक आहे.
काय आजार झाला होता तुम्हाला?
Kidney stone.
हो.
आणि राजू भाऊने काय मदत?
आले आले त्यावेळेस सिरियस होत्या तुम्ही, आता चांगलं आहे की नाही?
हो हो, आता बरं.
हा, ऑपरेशन सुद्धा त्यांचं मी मोफत करून दिलं.
हो.
आणि दुसरी गोष्ट, मला आनंद वाटतो का आज इतक्या उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने इतक्या आज ताई असू द्या का कुठं असू बीड, सगळ्या कानाकोपऱ्यात माझं नाव आहे. आणि एक आनंद वाटतो, एक मदत करतो वेळेस एक धर्म आहे आमचा. बाळासाहेबांची शिकवण आहे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. आम्हाला त्या निवडणुकीचं इलेक्शनचं काही घेणं नाही. आम्ही बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार आम्ही आमचं काम करतो आणि त्यात आम्हाला आशीर्वाद गोरगरिबाचा भेटतो. आज आज आई माझी माजलगावहून आली, तिला दीड दोन लाख रुपये खर्च होता, दोन लाख रुपये खर्च होता, दोन लाखाच्या वर. तर ती चाळीस हजार रुपयामध्ये चांगलं केलं तिने, चाळीस. आता दोन अडीच लाख कुठं, चाळीस हजार कुठं. या ताईला बी आता किडनी स्टोन म्हणा, दुसरीकडे सत्तर ऐंशी हजार रुपये सांगितले होते, दहा पंधरा हजार रुपयात क्लिअर होते. जर माझ्याशी असा संपर्क केला हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर, तुम्ही दररोज लाखोनी पैसे वाचवतो. आता मी काय करणार आहे? मी एक पन्नास वर्ष वय आहे माझं, वडील सत्तर वय वर्षी जायले, वीस वर्षाची एक वडिलाची हिशोबाने सेवा आहे. मी ते सेवेमध्ये कंटिन्यू काम करतो. मला काही कोणतं घेणं नाही. मी घरचा भक्कम आहे, सगळ्या बाबतीत भक्कम आहे. त्याच्यामुळे मला काही आशा अपेक्षा नाही. मी सतत संभाजीनगरमध्ये उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने काम करीत राहील. येऊ ताई?
हां.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना, जे जे रुग्ण तुमचे जे संपर्क करणार.
तुमचा हे द्या ना मला.
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव चोवीस चोवीस. अवश्य चोवीस तास मी संभाजीनगरमध्ये असतो. काही मदत पडली तुम्हाला क्षणाचाही विलंब न करता मी हजर असतो. आणि मला फोन लावा आणि बघा तुमचे किती पैसे वाचतील.
आ- आम्ही जालन्याला होतो.
कुठून? जालन्यामधून आले का?
हो.
काय झाला होता तुमच्या पेशंटला?
ॲक्सिडेंट झाला होता.
ऍक्सिडेंट झाला होता.
हो.
राजू भाऊने काय मदत केली तुम्हाला?
राजूभाऊन हे दवाखाना दाखवून द्यायला आम्हाला.
तुम्हाला तिकडे दवाखान्यात किती खर्च सांगितलं होता?
अ, चार पाच लाख रुपये सांगले होते.
हा
आमच्या पैसे नव्हते.
हा
तर राजू भाऊने त्या- त्याच्यामध्ये किती कमी केले आणि किती मध्ये तुमचं झालं?
हो, राजूभाऊने इकडं लाखा सव्वा लाखात बसविले इकडं. हो.
तुम्ही यांना काय झाला होता आणि कुठले तुम्ही आणि राजू भाऊने काय मदत केली?
कुठले मोठ्याने
आम्ही त्या
थोडं जवळ करा.
बोला,
हॉस्पिटलमध्ये होतो हॉस्पिटलमध्ये होतो
मोठ्याने बोला.
आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो तिकडे.
हा,
जालन्याला.
आम्ही असंच आ, ते याच्या काय त्या कलावंतीमध्ये होतो.
कलावंती.
त्या डॉक्टरनं आम्हाला साडेपाच लाख रुपये सांगितले होते बाजी भरायचे.
कलावंती.
तिथून आम्ही हॉटेलीमध्ये बसलेलो होतो. हॉटेलीमध्ये मग आम्ही असा विचार करीत होतो की साडेपाच लाख रुपये आणायचे कुठून. मग दुसरा हॉटेलवाल्याने आम्हाला नंबर द्यायला यायचा राजाभाऊचा. राजाभाऊचा नंबर द्यायला आम्ही फोन लावला राजूभाऊला. राजूभाऊ मग आले. तिथं साडेपाच लाख रुपये नाही भरताना आम्हाला इथं राजभवन अं, इथं आम्हाला ह्या दवाखान्यात ॲडमिट केलं. लाख सव्वा लाख रुपयामध्ये बसून गेलो. आता आमचं पेशंट बी सुखरूप आहे.
साऱ्या गोष्टी.
तर तुम्ही राजूभाऊला काय काय आहे
धन्यवाद.
धन्यवाद दिला आम्ही राजूभाऊ शिवसेना.
आणि राजूभाऊ असे सगळ्यांचे सहकार्य करणार, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा, राजूभाऊ समधीच सहकार्य करणार आहेत. गरीब लोक जेवढी बी येतात त्याला आम्हाला बारा एक वाजता त्यांनी दहा पंधरा माणसं होती, बाहेरून पुन्हा डबा आणून दिले, जेवणाची व्यवस्था केली दहा बारा माणसाची.
जेवणाची व्यवस्था करून दिली.
बारा एक वाजला होता आम्हाला इथे ह्या दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हायला. त्यांनी समजाची जेवणाची याची समजी सोय केली आमची.
घाबरलो होतो आम्ही लोक, पैसा नाही, आम्ही लय गरीब लोक आहेत.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यदादा यांना पण मानाचा मुजरा करतो. आमचे शिवारोग्य सेनेचे आमचे प्रेरणास्थान हृदयस्थान आदरणीय किशोरजी ठाणेकर साहेब, जितूदादा सपकाळ या सर्वांना मी जय महाराष्ट्र करून आज मी छत्रपती संभाजीनगरमध्ये असून आणि सकाळपासून गोरगरीब जनतेची मी सेवा करतो, अडी अडचणी सॉल्व्ह करतो. आज भैया भेटले म्हणून मी मुलाखत देतो, कारण मुलाखत मी देतच नाही सहसा, पण भेटले अचानक म्हणून देतो. आज असे गोरगरीब जनता आहे, यांना पाच पाच सहा सहा लाख रुपये हॉस्पिटलला सांगितले, आज लाख सव्वा लाख मध्ये मी त्यांचं अरेंजमेंट करून दिली. असं जर मला तुम्ही हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर जर कॉल केला तर तुमचे नक्कीच उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने पैसे वाचतील. ही काळाची गरज आहे. आज महात्मा फुले जनआरोग्याची जागृतता होणे खेडोपाडी हे काळाची गरज आहे. कोणचं ऑपरेशन योजनेत बसतं, कोणचं नाही बसत. ज्याप्रमाणे तुम्ही डोक्याची शॅम्पू साबण लावता, त्याची ॲडव्हर्टाईज घरोघर पोहोचती. कशी पोहोचती? कोणची साबण अंगाला लावायची, काय लावायची. त्याचप्रमाणे गोरगरीब जनतेसाठी महात्मा फुले योजनेमध्ये तेराशे छप्पन हजार आहे. अजून आता काही प्लस झाले. या योजनेची माहिती पूर्ण महाराष्ट्रभर द्या ना. हे खर्च करण्याची गरज आहे का ज्या हॉस्पिटलला लोकांना दोन दोन चार चार लाख रुपये लागते ते लोकांचं फ्रीमध्ये काम होईल. ज्याची जाण जनजागृती करायची गरज आहे ते करीत नाही, आणि भलत्याच ठिकाणी होर्डिंग लावतात. एक शिवसैनिक म्हणून मी सांगतो, आज हे सरकार ज्या कमेटवर निवडून आलं त्या जनतेचे कमेट सुद्धा पूर्ण केले नाही. तीन लाखाची कर्जमाफी करणार होते, ते कर्जमाफी सुद्धा झाली नाही. आज सगळ्यात जास्त आत्महत्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत्या, गोरगरीब जनतेच्या होत्या. त्यात पै खासदार आमदारच्या मुलाच्या होत नाही, पण गोरगरीब जनतेच्या होत्या. आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये व्हेंटिलेटर नाही, तो एक मोठा प्रश्न आहे. तुम्ही चाळीस चाळीस कोटी निधी देता म्हणता, मग व्हेंटिलेटर का नाही? हा, आज मोठे मोठे हॉस्पिटलनं दहा बारा दिवस पेशंट होते, दोन चार लाख रुपये बिल बनते. त्या गरीब लोकांकडे पैसे संपले का त्यांना घाटीला पाठवते. मग घाटी काय धर्मशाळा आहे का? हा, तुम्हाला मी एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो, त्या संभाजीनगरमध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये असो, या महाराष्ट्रामध्ये असो, मराठवाड्यामध्ये असो, ज्या हॉस्पिटलला दहा बारा लाख रुपये बिल झालं आणि पैसे संपले म्हणून त्यांनी घाटीला पाठवलं, असं जर मला मेसेज जर दिला तर मी त्याच हॉस्पिटलला त्या पेशंटची ट्रीटमेंट करायला लावीन, म्हणजे करायला लावीन बाळासाहेबांच्या आशीर्वादाने. फक्त तुम्ही त्यांना मेडिकल द्या. बिलकुल व्हेंटिलेटर हॉस्पिटलचा खर्च दिला द्या जाणार नाही हे लक्षात ठेवा. मला तुम्ही फोन करा. आज सगळ्या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवआरोग्य सेनेची माझी टीम काम करते. मी एक मराठवाड्याचा उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने संपर्क प्रमुख आहे. तर मी तमाम मायबाप जनतेत सांगतो, तुमचं किडनी स्टोन असो, किडनी ट्रान्सफर असो, मेंदूचा असो, तुमच्या नसाचा असो, वाट्या बदलण्याचा असो, या शस्त्रक्रिया मोठमोठ्या ज्या शस्त्रक्रियेला चार चार पाच पाच लाख रुपये लागते त्या शस्त्रक्रिया योजनेमध्ये होते ना, तर मग त्या योजनेची जनजागृती व्हायला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत जनजागृती होत नाही तोपर्यंत गरीब लोकांना काय समजणार? आणि असे ऊसतोड कामगार आहे यांना जर पाच पाच सहा सहा लाख रुपये हॉस्पिटलमध्ये लागते, आज माझ्याशी संपर्क नसता झाला तर ते प्लॉट काय घर ते विकणार होते. ट्रीटमेंट तर करावंच लागते ना. माझ्यामुळे लाख सव्वा लाख रुपयामध्ये या बाबाचे पाच लाख रुपये वाचले. असे दिवसभर मी आम जनतेचे, गोरगरिबाचे, मायबाप जनतेचे आशीर्वादाने असे तीस चाळीस लाख रुपये वाचवतो. फक्त तुम्हाला मला फोन करणं आहे आणि फोन केल्यावर कोणत्या हॉस्पिटलला जाणं आहे, कुठं पै-, पैसे कमी लागणार आहे, कुठं योजनेत होणार आहे, ती माहिती मी देतो आणि त्यामुळे तुमचे पैसे वाचते. आज सगळ्यात जास्त कंडिशन खराब संभाजीनगरची असून संभाजीनगरमध्ये रोज घाटीला आत्महत्या होत्यात. दोन दोनशे तीन तीनशे रुपये. काल रिचार्ज मोबाईलमध्ये रिचार्ज नव्हतं म्हणून वडिलांनी पैसे नाही दिले तर त्या मुलांनी आत्महत्या केली. अशा कंडिशन होऊ राहिल्या. म्हणून गोरगरीब जनतेकडे लक्ष द्यायचं काम आहे. आज आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, सगळं सरकार जर संभाजीनगरमध्ये बसेल असेल तर हे फक्त निवडणुकीपुरतंच काम करीत होतं का? तर त्या लाडक्या बहिणीपुरतंच काम करीत होतं का? आज कोणी कोणाला विचारायला तयार नाही. आज हॉस्पिटलचे प्रश्न चार चार पाच पाच लाख रुपये लागते. कोणी सोनं विकतं, कोणी प्लॉट विकतं, कोणी हे गहाण ठेवी ते गहाण ठेवी, सगळे परेशान आहे. जे कमेटनं निवडून आलं, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही बेरोजगारी दूर करू, आज महागाईला सुद्धा लगाम लगाम लावता येत नाही. आज तुम्हाला सांगतो दीडशे दोनशे रोजानी माझी आई बहीण ज्यावेळेस कामाला जाती तर तिला दीड दोनशे रुपयामध्ये एक किलो सफरचंद सुद्धा घेत नाही आणि इरभळ काम करावं लागतं. घाटीमध्ये हातगाडीवर गेल्यावर नुसतं सफरचंदला हात लावती पण घ्यायची इच्छा नाही होत, त्यासाठी दोन दिवस काम करावं लागतं. लेकरा बाळ कसं पोसणार आहे आणि कसं खाणार आहे? आ आज तुमचा इतका कुपोषितपणा आहे. आज तुम्हाला सांगतो राशनवर त्या पंजाबला कोणी ते गहू खात नाही, तांदूळ खात नाही, ते गोरगरीब जनतेला तांदूळ देणार तुम्ही, गहू देता, ते ना त्याच्यात क्वालिटी ना काही नाही, सगळं कुपोषित होऊ राहिले ते खाऊन. अरे आपण बी सामान्य कुटुंबातले होतो, आज आपलं भगवंतांनी चांगलं केलं तर आपलं सुद्धा काम आहे. ज्याप्रमाणे आपण बासमती तांदूळ खातो तर गोरगरिबाला बी खाऊन द्या ना.
बाळासाहेबांनी सांगितलं ना, बाबासाहेबांनी, तर झोपडपट्टीतले बी एक मत आणि अंबानीला सुद्धा एक मत, मग त्या मताचं असं तुम्ही विभाजन करणार आहे का? आज सर्व गोरगरीब जनता, सगळ्या मायबाप जनता आपल्या आहे, सगळे आपण दुःखासुखात एकमेकाच्या सहभागी व्हायला पाहिजे आणि सहभागीच नाही व्हायला पाहिजे, ते एकमेकाचे सुख दुःख जाणायला पाहिजे. ही मी संकल्पना घेऊन आज संभाजीनगरमध्ये काम करतो. म्हणून माझा नंबर आहे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव चोवीस चोवीस. ज्यांना कोणाला हॉस्पिटलमध्ये दोन लाख चार लाख रुपये खर्च येत असेल, ते फक्त हॉस्पिटलला जायच्या आतमध्ये मला सांगा, मी सगळं तुमचं हॉस्पिटलचं काम कमी पैशात करून देईन, पैसे नाही लागणार या हिशोबाने काम करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.